हरिओम. सद्गुरू मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली 42वी गोष्ट श्री अद्वैतदास बाबाजी यांची आपण ऐकत आहोत. त्या कथेचा दुसरा भाग आता आपण ऐकूया. श्री अद्वैतदास बाबाजी आणि त्यांचे बंधू श्री माधवदास हे दोघेही आता आपल्या संन्यस्त जीवनामध्ये रमून गेले. अद्वैतदास हे घरातून निघून गेल्यानंतर त्यांच्या आईला अतिशय दुःख झालेलं होतं आणि ती फार दुःखी होती. त्यांच्या मोठ्या भावाला जेव्हा समजलं की अद्वैतदास हे वृंदावन येथे राहतात, तेव्हा त्यांनी पत्र लिहून अद्वैतदास यांना विनंती केली की एकदा आईचं दर्शन घेऊन जा, आईला एकदा भेटून जा. श्री गुरुदेवांच्या परवानगीने ते दोघेही आपलं जन्मस्थान इथे गेले आणि आईला भेटले. ते भेटल्यावरती आई म्हणाली, बेटा, तुला जिथं राहायचं आहे तिथे तू राहा, पण मध्ये मध्ये तू कुशल आहेस ना हे मला कळवत जा आणि माझ्या मृत्यूच्या समयी माझ्याजवळ तू राहा. आईला भेटून ते दोघे जेव्हा वृंदावन इथे परत आले तेव्हा त्यांच्या गुरुदेवांनी अद्वैतदास बाबाजी यांना श्रीनाथजीच्या सेवेमध्ये नियुक्त केलं. तसंच श्री मनोहरदास पंडित बाबाजी यांच्याकडून श्रीमद भागवत आणि इतर भक्तिशास्त्रांचं अध्ययन करण्याची आज्ञा दिली. मनोहरदास बाबाजी महाराज यांच्या कृपेमुळे थोड्याच काळामध्ये भक्तिशास्त्रामध्ये अद्वैतदास हे निपुण झाले. त्यानंतर ते श्री जगदानंददास बाबाजी यांच्याबरोबर राहू लागले आणि तिथे राहून गोवर्धनमध्ये राहणाऱ्या सिद्ध श्री कृष्णदास बाबा द्वितीय यांच्या मार्गदर्शनाखाली अष्टकालीय लीलास्मरण ते करू लागले. काही दिवसातच एक महान पंडित आणि भक्तिशास्त्राचे अत्यंत विशेष असे ज्ञाता अशा रूपात त्यांची ख्याती सगळीकडे पसरली. भक्तजन श्रीमद भागवत पाठ त्यांनी करावा यासाठी त्यांना वारंवार आग्रह करत, कारण त्यांचा श्रीमद भागवत पाठ हा अत्यंत सरस असे. आपल्या सर्व साधनेच्या आणि लीलास्मरणाच्या व्यस्त दिनक्रमातून सुद्धा थोडा तरी वेळ काढून ते त्या सर्व भक्तजनांची इच्छा पुरवत आणि त्यांची सेवा करत. श्री अद्वैतदास बाबा हे अत्यंत वैराग्यपूर्ण रीतीने राहत असत. त्यांनी आपल्या स्वतःच्या हाताने माती चाळून त्याचं श्रीनाथजीच्या मंदिराच्या पाठीमागे एक छोटीशी कुटी बांधलेली होती. त्याच्यावरती त्यांनी लाकडाचं तख्त म्हणजे छत केलेलं होतं. भिंती आणि त्या छतावरती सुद्धा त्यांनी गाईच्या शेणाचा लेप दिलेला होता आणि आतील जमीन ही गाईच्या शेणांनीच लिंपून काढलेली होती. त्या कुटीमध्ये राहून ते भजन करत असत आणि मधुकरीद्वारा जीवन निर्वाह करत असत. पैशाला ते स्पर्शही करत नसत. एक दिवस ते आपल्या कुटीमध्ये दरवाजा बंद करून उच्च स्वरामध्ये कीर्तन करण्यात रंगून गेलेले होते. कोणीतरी भक्त त्यांच्या दर्शनासाठी आले, परंतु कीर्तनामध्ये हे मग्न आहेत म्हणल्यावर त्यांना या भक्तांनी काही बाहेर बोलावलं नाही, म्हणजे त्यांच्या दर्शनात काही त्यांच्या कीर्तनात काही व्यत्यय आणला नाही. एक रुपया त्या चौकटीच्या तिथे ठेवून त्यांना नमस्कार करून ते भक्त निघून गेले. दरवाजा उघडल्याबरोबर ते आता पुढे पाय टाकणार एवढ्यात त्यांच्या लक्षात आलं की दरवाजाच्या चौकटीवरती एक रुपया ठेवलेला आहे. तेव्हा दोन हात पाठीमागे सरकून ते उभे राहिले. त्याच वेळेला तिथून एक न्हावी जात होता. त्या न्हाव्याला त्यांनी बोलावलं आणि तो रुपया घेऊन तिथली जागा लिंपून घ्यायला सांगितली. अशा प्रकारे जेव्हा तो रुपया त्या न्हाव्याने उचलला आणि ती जागा त्याने शेणाने लिंपून घेतली, त्यावेळेलाच त्यांचं मन स्थिरावलं. अशा प्रकारे इतक्या वैराग्यपूर्ण रीतीने ते आपला जीवन घालवत होते. त्यामुळे अर्थातच त्यांच्या वैराग्याचीही कीर्ती सगळीकडे पसरलेली होती. त्यांचं वैराग्य शुष्क मात्र नव्हतं. ते म्हणत असत की शुष्क वैराग्यामुळे अहंकार वाढतो, हृदय कठोर होतं आणि भावभक्तीचा उदय होत नाही आणि ती वाढत नाही. या संबंधात ते आपले शिक्षागुरू श्री मनोहरदास बाबा यांच्या जीवनातील एक विचित्र अनुभव लोकांना सांगत असत. श्री मनोहरदास बाबा हे जेव्हा साधना करत होते तेव्हा केवळ 7 घरात मधुकरी मागून आणत आणि ती सुद्धा आपल्याबरोबरच्या साधूंमध्ये बरीचशी वाटून जे काही थोडं उरेल ते खात असत. काही दिवसानंतर त्यांनी केवळ आटाची मधुकरी करायला सुरुवात केली आणि पाण्यामध्ये तो आटा मिसळून त्याचा एक घोल बनवून तेच तसंच्या तसं ते पीत असत.
एक दिवस ते गोविंदकुंडच्या किनाऱ्यावरती बसून भजन करत होते. भजन करता करता त्यांच्या मनामध्ये असं आलं की इतकं सगळं वैराग्यपूर्ण रीतीने आपण वागतोय आणि कृष्ण भक्ती करतोय, तरीसुद्धा अजूनही श्रीकृष्णाच्या कृपेपासून आपण वंचितच आहोत. श्रीकृष्णांचं दर्शन किंवा त्यांचं प्रेम आपल्याला काही मिळालेलं नाही. हे मनात विचार आल्यावर ते फार दुःखी झाले आणि वारंवार आपल्या जीवनाचा धिक्कार करू लागले. अचानक त्याच वेळेला त्यांचं ध्यान लागलं. त्यांनी पाहिलं की गोवर्धन पर्वताच्या एका गुहेमधून एक महात्मा बाहेर आले आणि ते या कुंडाकडे जाऊ लागले. ते इतके बारीक होते की त्यांचे पाठपोट एक झालेलं होतं आणि शरीरातील प्रत्येक हाड आणि हाड दिसत होतं. हाड आणि कातड नुसतं राहिलेलं होतं. त्यांनी आपल्या कमरेला जे एक धोतर गुंडाळलेलं होतं ते सुद्धा अतिशय जीर्ण शीर्ण होतं. त्यांना पाहिल्यावर असं वाटत होतं की जणू वैराग्यच एक मूर्तिमंत शरीर धारण करून चालत येत आहे. ते महात्मा बाहेर आले, ते गोविंद कुंडाकडे गेले. त्यांनी गोविंद कुंडामध्ये स्नान केलं आणि आपल्याजवळच्या कमंडलूमध्ये पाणी भरून घेऊन ते वरती आले. तटावरती असलेल्या तुलसी मंचाच्या निकट आणखीन एक मंचावरती विराजमान असलेली गिरिधारीजीची मूर्ती, तिला त्यांनी स्नान घातलं आपल्या कमंडलूतल्या जलांनी. ते स्नान घातलेलं जल जेव्हा त्या मंचापासून खाली एका खड्ड्यामध्ये पडलं तेव्हा त्यातील 2-3 चमचे जल हातात घेऊन त्यांनी 2 वेळा आचमन केलं आणि ते 2 वेळा आचमन करून झाल्यानंतर ते रडू लागले आणि ते म्हणाले, हाय, अजूनही मला भगवत प्राप्ती झालेली नाही आणि तरीही मी हे पाणी पितोय आणि तरीही मी जिवंत आहे. धिक्कार आहे माझ्या ह्या जिवंत राहण्याला. असं म्हणत रडत रडत स्वतःलाच धिक्कार करत ते परत आपल्या गुहेमध्ये निघून गेले. मनोहरदास बाबांना 2-3 दिवस लागोपाठ अशाच प्रकारचं दर्शन ध्यानामध्ये झालं. तेव्हा त्यांना लक्षात आलं की महात्मा हे 3 दिवस केवळ 2 आचमन एवढंच पाणी पिऊन राहिलेले आहेत. त्यावेळेला विचार करून त्यांच्या मनात असलेला आपल्या वैराग्याचा अभिमान निघून गेला आणि त्यांच्या हे लक्षात आलं की आपला हा वैराग्याचा अभिमान घालवावा म्हणूनच भगवंतांनी हे दर्शन किंवा हे दृश्य आपल्याला दाखवलेलं आहे. मग आपल्याच मनाला त्यांनी हे समजावून घेतलं की अशा प्रकारच्या शुष्क वैराग्याने त्या परमात्म्याची प्राप्ती होत नाही, तर त्याबरोबर आपल्या मनामध्ये त्या भगवंताबद्दल अगदी खरंखुरं प्रेम आलं पाहिजे आणि ते प्रेम जेव्हा चरमसीमेला जाईल त्यावेळेलाच आपल्याला त्याचा साक्षात्कार होईल.
या सगळ्या गोष्टींमुळे मनोहरदास बाबांनी त्यांना जी शिक्षा दिली त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्यांना शिकवलेल्या होत्या. त्यामुळं या अद्वैतदास बाबाजींचं वैराग्य हे शुष्क नव्हतं, तर श्री अद्वैतदास बाबाजींचं हृदय हे अत्यंत सरस होतं. कीर्तनामध्ये बऱ्याच वेळेला त्यांना असाधारण असा भावावेश होत असे. एकदा वृंदावन येथे श्री शृंगारवट येथील श्री ब्रह्मानंद ठाकूर यांचे पोष्यपुत्र आणि श्री चैतन्य मंगल या कीर्तनाचं गायन करणारे श्री चंपा ठाकूर महाशय हे तिथे लागोपाठ 2 महिने त्या चैतन्य मंगलचं कीर्तन करीत होते. त्या चैतन्य मंगल कीर्तनाचे श्रोता अर्थातच अद्वैतदास सुरुवातीपासूनच होते आणि त्यांनी सुरुवातीपासून श्रीमन महाप्रभू यांच्या लीला कीर्तनाचं श्रवणही केलेलं होतं. एक दिवस मध्ये महाप्रभूंचे पिता श्री जगन्नाथ मिश्र यांच्या परलोक गमनाचा प्रसंग त्या कीर्तनामध्ये हे श्री चंपा ठाकूर वर्णन करीत होते. ते त्यांनी देह ठेवल्यानंतर त्यांची पत्नी शची, जिला शचीमा म्हणतात, हिची जी विरह कातर अवस्था होती तिचं हृदयविदारक असं वर्णन या कीर्तनामध्ये केलं गेलेलं आहे. त्या अवस्थेमध्येच त्या दिवशीचं कीर्तन समाप्त झालं. त्यावेळेला श्री अद्वैतदास बाबाजींना इतका भावावेश झालेला होता की ते त्या विरह भावामध्ये अत्यंत व्याकुळ झाले आणि त्यांच्या तोंडातून रक्त पडू लागलं. हे पाहिल्याबरोबर श्री चंपा ठाकूर यांनी परत कीर्तनाला आरंभ केला आणि काही दिवसानंतर शचीमाचा विरह कसा शांत झाला, तिला सगळ्यांनी कसं समजावलं आणि नंतर ती स्वस्थ कशी झाली याचं त्यांनी रीतसर वर्णन केलं. ते ऐकत असताना मात्र पुन्हा बाबांची प्रकृती ठीक झाली. अशा प्रकारे इतका भावावेश त्यांना होत असे. एक दिवस अद्वैतदास बाबाजी आपल्या गोविंदकुंड येथील दक्षिण तटावरती असलेल्या आपल्या कुटीच्या छतावरती बसून नेत्र बंद करून भजन करत होते. त्यांना भजनावेश चढला. भजनावेशामध्ये त्यांनी पाहिलं की कृष्ण आणि बलराम आपल्या सर्व सख्यांसह आणि सर्व गायींना घेऊन त्यांना चारून वनातून परत आपल्या घरी जात आहेत. ती त्यांची अंतर्दृष्टी त्या रूपमाधुरीमध्ये इतकी मग्न झाली की ते एकटक त्या दृश्याकडे पाहत राहिले.
ते दोघंजणं जोपर्यंत सगळा तो लवाजमा घेऊन आपल्या नजरेपुढून अदृश्य होऊन म्हणजे दिसेनासे होत नाहीत तोपर्यंत अद्वैतदास बाबाजी एकटक ते दृश्य पाहत राहिले. आणि ते सगळा तो चमू जेव्हा त्यांच्या नजरेपासून दूर झाला, दिसेनासा झाला, तेव्हा त्यांना गोविंद कुंडाच्या पलीकडच्या तीरावरचं दिसू लागलं. तिथं त्यांना असं दिसलं की एक भक्त आहे जो वृक्षरूपामध्ये त्या गोविंद कुंडाच्या तीरावरती उभा आहे. म्हणजे तो आत्ता वृक्ष आहे, पण खरं तर तो मुळात एक भक्त आहे आणि त्या भक्तांनी वृक्षाच्या रूपामध्ये त्या गोविंद कुंडाच्या तीरावरती जन्म घेतलेला आहे. तर तो ज्यावेळेला सर्व चमू तिथून निघून गेला त्यावेळेला तो वृक्ष म्हणजेच तो भक्त सुद्धा जो त्या सर्व श्रीकृष्णाकडे आणि त्याच्या सर्व गायींकडे यांच्यासारखाच एकटक पाहत होता, तो एकदम मूर्छित झाला आणि भूमीवरती पडला. म्हणजे तो वृक्ष, त्याच्या आतमध्ये तो भक्त, असं दृश्य अद्वैतदास बाबाजींना दिसत होतं. आणि श्रीकृष्ण आपल्या गायींसह जात असताना तोही त्यांच्याकडे निरखून पाहत होता. आणि जसे हे पाहत होते तसं जेव्हा ते श्रीकृष्ण बलराम दिसेनासे झाले त्यावेळेला तो भक्त, वृक्षरूपी भक्त मूर्छित होऊन जमिनीवरती पडला. हे दृश्य पाहिल्यानंतर गोविंद कुंडाच्या पलीकडच्या तटाला श्री अद्वैतदास बाबाजी मुद्दाम गेले आणि त्यांनी बघितलं की खरोखरीच तिथं एक वृक्ष अगदी मुळासकट उन्मळून पडलेला आहे आणि तो खरं तर आत्तासुद्धा अगदी हिरवागार म्हणजे लवलवता असा जिवंत आहे. त्यावेळेला काहीही वारं वगैरे पण सुटलेलं नव्हतं, पूर वगैरेही नव्हता. आणि यांना कळलं की त्या दुःखाने तो वृक्ष उन्मळून पडलाय, म्हणजे आता त्या वृक्ष योनीतून त्या भक्ताला गती मिळालेली आहे. अशा प्रकारे अनंत कथा असतात ह्या लोकांच्या. या चिंतनामध्ये बाबांना अशी कितीतरी दृश्य दिसली असतील आणि त्यातली काही दृश्य त्यांनी कधीकधी आपल्या भक्तांजवळ, शिष्यांजवळ बोलून दाखवलेली आहेत. तेवढीच फक्त आपल्याला माहिती होतात. बाकीचं ह्या संतांचं जे विलक्षण आयुष्य असतं ते अगदी पूर्णपणे आपल्याला कधीच समजू शकत नाही. आता बाबांच्या ह्या विलक्षण आयुष्यातील आणखीन काही घटना आपण पुढील भागामध्ये ऐकूया. हरिओम.